भार्गव, कुठे चालली तू? नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता मला भाजी वगैरे बनवायची आहे, तर बराच टाईम झाला आहे, 9 वाजले आणि भाजी करून घेते मी. तीळ टाकून आणि आंघोळ पण तीळ टाकून करायची असते आता भोगीच्या दिवशी. तर आता करून घेते पटकन आणि भाकरी वगैरे करते, नैवेद्य दाखवते देवाला. तर मिस्टरांचं आवरले, आता मिस्टर निघालेले आहे, त्यांना काही जेवून जायचं नाही, तर ते दुपारी येणार जेवायला, मग मी आता करून घेईन. तर चला मग बघू शकता इथे मी टाकली आहे भोगीची भाजी शिजायला. तर आधी शूट घ्यायचा होता पण मोबाईल चार्ज नसल्यामुळं मला काही शूट घेता आलं नाही. आता इथं शिजते भाजी, भाजी झाल्यानंतर बंद करीन आणि भाकरी बाकी आहे, भाकरी करीन मग. हा ना, सकाळी उठून बसतो जेव्हा मी उठन तेव्हा, आहे ना भार्गव? हा, भार्गवची आंघोळ बाकी आहे. भाकरी झाल्या आहे माझ्या इथं आणि भार्गवची आंघोळ घालून घेते आता. भार्गव खेळतोय तोपर्यंत इथं नैवेद्य तयार झाला आहे आणि आता देवाला मी नैवेद्य ठेवते, देवपूजा करून घेते आता पहिल्यांदा.
त्याच्यामुळे आज मम्मी मिक्स भाजी बनवतीये आणि मग
आणि इकडे आहे ना ताईचा फोन चालू आहे. भार्गवला रोज लावून द्यावा लागतो असा फोन, तेव्हा मला सगळं काम करून देतो तो.
हा,
ताईलाच असतो पहिला फोन आमचा सकाळी सकाळी.
त्याला मावशी जादा आवडत ग.
हा, त्याच्यामुळे मग त्याला मावशीला फोन लावून द्यावा लागतो. आणि आता इथं चालू आहे भांड्याची कुटाने, हे भांडे काढ, ते भांडे काढ.
आणि मावशीची बी घाई चालली भाजी बनवायची.
हा चला आता मी नैवेद्य ठेवते देवाला. माझी देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता इकडं मस्त अशी देवपूजा करून घेतली मी आणि इथं नैवेद्य ठेवला आहे. इथं असं ह्या साईडला नैवेद्य ठेवला, दिव्याची जागा असते इथं ठेवायची, पण मग इकडं जागा नव्हती म्हणून मग मी इथं नैवेद्य ठेवला. आणि इकडं दिवा वगैरे ठेवला आहे, धूप लावली आहे मी, अगरबत्ती लावत नाही शक्यतो. असं. आणि हे पाय काय करायचंय, चल हा चल तुला जे जे करून देते. जे जे झालं आपलं, चला आता पूजा वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवून झालाय आता. आणि माझा चहा वगैरे बाकी, तर मी चहा वगैरे पिऊन घेते. आणि बाकीचा पसारा खूप सारा पडलेला आहे आता, ते पण मला आवरायचे, कारण मग आमच्या कामवाल्या दीदी लवकर येतात, त्याच्यामुळं मग थोडंसं लवकर आवरावं लागेल. 10च्या आत माझं सगळं आवरावं लागतं. तर चला मग आता असा पसारा आहे, तुम्ही बघू शकता. आता मला हे सगळं आवरून ठेवायचं आहे. तर आता इथं माझा चहा झालेला आहे आणि मी चहा घेते. इकडं भाजी काढून ठेवली, इकडं भाकरी ठेवल्या काढून. आता दूध तापायचं राहिलंय, दूध तापून घेते आणि चहा पिऊन घेते लगेच. साठी पाणी ठेवलंय तापवायला आणि दूध पण तापलंय. आणि आता तुम्ही बघू शकता किचन मी स्वच्छ केलेलं आहे. तर किचन सगळं आवरलंय, बेसिंग वगैरे घासून झालंय माझं. तर आता आवरल्यातच सगळं, आता फक्त धुणं भांडे बाहेर काढून द्यायचे. ना सगळं आवरलं, पण भार्गवची पण चिडचिड होती, आता त्याला आंघोळ घालते आणि झोपी घालून देते. तर ना भार्गवची आंघोळ घालतो. तर आता आहे ना भार्गवची आंघोळ घालून घेते मी आणि त्याला लगेच झोपी लावून देते. म्हणजे बाकीचे काम ते येऊन करून जातात, नाही तर ते आल्यानंतर पण हा नुसता फिनेलच्या पाण्यामध्ये हात घालतो किंवा मग कपडे भांडे करता असला का हातीचं पाणी खेळायला जातो. आणि त्यातल्या त्यात त्याची तब्येत आज बरी नसल्यामुळे मी थोडीशी लेट आंघोळ घालते, नाही त्याची आंघोळ 8:30लाच झालेली असते, कारण त्याला सगळ्यांच्या आधी आंघोळ लागते, म्हणजे त्याच्या पप्पाच्या माझ्या आधी आंघोळ असते त्याची. तर आंघोळीचा अजिबात कंटाळा करत नाही तो. तर आता मग त्याला आंघोळ घालून देते. त्याचसाठी त्याची चिडचिड चालू आहे. तर आंघोळ झाली की मग तो झोपी जाईल, मग बाकीचं आम्ही आवरून घेऊ हळूहळू. अजून बाकीचा भरपूर सारा पसारा पडलाय माझ्यासाठी, तिकडं कपडे वगैरे उचलणं, तर ते आता उचलून घेते आधी, तोपर्यंत पाणी तापतं. तर चला मग. कसं पळतोय का खेळणी कशी फेकलीत बघा हॉलमध्ये. तर भार्गवची आता तयारी झालेली आहे, आवरलं भार्गवचं, मेकअप वगैरे केला, आंघोळ झाली. आणि हा सगळा पसारा मी आत्ताच आवरून गेले होते, भार्गवने लगेच सगळं फेकलं, बघू शकता तुम्ही. हे बघा कसा आगाव आहे आमचं बाळ. फेक, कॅच दे दीदीला, कॅच दे, कॅच कॅच फेका. इथं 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 खेळा ना, खाला इथंच इथं खेळ खेळा, इधर आओ ना. आती है उधर, उधर से आती है, इधर से आएंगे ना, इधर से आएंगे. तू इधर रुक, तू इधर ही रुक. हाँ खेळा दोघं, हाँ खेळा, कॅच कॅच. हाँ तेरी खाला इधर है, आएगी ना अभी. हाँ हे काय खाला, मेरे खाला किधर है? अरे पाणी नाही खेळायचं, पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही. चला आता आपण हॉलमध्ये खेळू, चला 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 आपण हॉलमध्ये खेळू, चला. तो खेळा दीदीला न तू कॅच कॅच खेळा. हा खेळा कॅच कॅच. हा आयशा फेका दीदीकड, दीदीकड फेका, बॉल फेका दीदी का. आयशा आयशा घे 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 घे, तू घे बॉल, बॉल घे, बॉल घे. हा घे घे, हा हा आण बॉल, आण बॉल आण. हा तू हे घे, तू हे घे, तू हे घे आणि तू तेरी हे. हा घ्या. हा थांब मी आणते, थांब मी आणते बॉल, मी आणते. हा हाँ जूता इधर रखती हूँ. हाँ हाँ ले खेलो खेलो खेला दोघं जण खेला. क्या आहे ग, क्या आहे ते? चिडिया आहे ना?
<laughs> अ भालगाव बाल ग, आत्ताच उठले आमचे पिल्लू, किती हुशार झालं. तर चला आता 8:30 वाजले, मी तर पीठ मळलंय आणि इकडं हे बारीक केलंय आपलं तीळ. तीळ भाजले होते, रात्रीच भाजून ठेवले ते आणि आता बारीक करून घेतले. आता हे शेंगदाणे त्यामध्ये बारीक करून घेते आणि इकडं गूळ काढला एक वाटी आणि ते पण याच्यात दळून घेईन आता. तर इथं आता मी असं बारीक करून घेतलं आहे तीळ आणि गूळ आणि शेंगदाणे एकत्र बारीक करून घेतले. आता मी पहिले पोळ्या करून घेते तिळाच्या. तर आज काही काही लोक पुरणपोळी बनवतात आणि काही लोक तिळाच्या पोळ्या बनवतात. तर मी आज तिळाच्या पोळ्या बनवल्या, कारण भार्गवमुळे मला एवढं शक्य झालं नसतं पुरणपोळी बनवणं. तर मग मी माझ्या सासूबाई म्हणजे आईंना विचारलं तर तिळाच्या पोळ्या बनवते. मग त्या म्हटलं हा तिळाच्याच बनवू, कारण मग भार्गव पण मला एवढं काही करून देत नव्हता, कारण त्याला पण सांभाळायचं असतं, यांना पण ड्युटी असते. त्यामुळे मग मला फास्टमध्ये सगळं आवरून घ्यावं लागतं. जोपर्यंत ते आहे तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झालाच पाहिजे असं असतं माझं. त्यामुळे मग मी तिळाच्या मस्त अशा पोळ्या केल्या. तर आता इथं माझ्या तिळाच्या पोळ्या वगैरे पूर्ण झाल्या होत्या आणि नैवेद्य राहिले होते, तर नैवेद्य पण मी बनवून घेतले आणि मग नैवेद्य शेकून घेतले म्हणजे भाजून घेतले. आणि मग पहिले देवाला मी नैवेद्य वगैरे दाखवून घेतले आणि नैवेद्य झाल्यानंतर मग मी माझ्या बाकीच्या कामाला लागून गेले. संक्रांतीचं खूप काम असतं. तर मला घर घ्यायचं आहे रेंटने दुसरीकडे आणि हा आमचा शेवटचा सण आहे ह्या घरातला. तर मी हे घर सोडते. जे कोणी जळगावमध्ये राहत असेल त्यांनी नक्की मला कॉन्टॅक्ट करा, कारण मला घर चेंज करायचं आहे आता. तर कोणता एरिया चांगला आहे तर मी ते तुम्हाला विचारणार आहे. नक्की मला ईमेलवरती कॉन्टॅक्ट करा. तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता संक्रांत होती आज, तर सकाळचं तुम्ही बघितलंच असेल रुटीन. आणि आता संध्याकाळ झाली, 6:30 वाजले. आता आम्हाला मंदिरात जायचं आहे. इकडे मी भार्गवसाठी आणि त्याच्या पप्पासाठी चहा टाकला आहे, म्हणजे भार्गवला दूध देते मी. तर ते झाल्यानंतर त्यांचा चहा वगैरे झाल्यानंतर मग मी जाणार आहे मंदिरात. तर तुम्ही बघू शकता मी अशी साडी वेअर केलेली आहे मस्त अशी. तर मला या साडीचा कलर खूप आवडतो म्हणून मी आज ही साडी. तर आता आम्हाला मंदिरात जायचं आहे, खूप उशीर झाला. भार्गव पण झोपलेला होता, पण म्हटलं आता त्याला आधी खाऊ घालू आणि मग जाऊ, कारण कसं आहे त्याची पण चिडचिड होईल. त्याचे पप्पा आलेले आहेत, त्याचे पप्पा त्याला सांभाळत आहे, त्याला घेऊन गेले असते पण तिथं थोडीशी गर्दी असते, तर त्याला नंतर घेऊन जाणार, म्हणजे मी आल्यानंतर मग मी थोड्या वेळ त्याला घेऊन जाईन. पण आता सध्या मी जाऊन येते, कारण पटकन यायचं आहे मला लगेच, परत तिथून आलो आवरायचं पण खूप सारं. तर कमेंट करून नक्की सांगा मी कशी दिसते आणि साडीचा कलर कसा आहे. तर चला मग.
येतं का तुमच्या डायरेक्ट गॅलरीमध्ये?
हां काय ते?
गॅलरीमध्ये येतात म्हटलं डायरेक्ट.
हां ये आता.
मग पाठवून देणार.
व्हिडिओ घेते मी शूट करून थोडासा. पण मागच्या वर्षी सारखं एवढी हे नाही वाटत आहे ना लोक. जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान, चरणी मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित
परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकेश्वरा, हिरे जडित.
ओ येडे, हे लोक झाले. Sorry, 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 sorry.
भेटल्या ना सगळ्यांना?
आंटी.